ते पुन्हा येतील महाराष्ट्राच्या राजकारणात ते पुन्हा येतील अशा चर्चा होत्या अर्थात यातला नायक मात्र वेगळा होता बिहारच्या इलेक्शन नंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा येतील अशी एक चर्चा चालू होती अजित पवारांचे देखील पॉवर वाढू शकते असंही बोललं जात होतं अर्थात या सगळ्या दाव्यांमागे आधार होता तो बिहारच्या निवडणुकांचा बिहारमध्ये भाजप आणि नितीश कुमारांचा पराभव झाला तर केंद्रासह राज्यातलं समीकरण बदलू शकतं असे दावे केले जात होते काय होते हे दावे बिहारच्या निकालामुळं हे दावे कसे संपुष्टात येताना दिसत आहेत आणि विशेष म्हणजे बिहारमध्ये भाजप आणि नितीश कुमार प्रचंड बहुमताने आले असले तरी महाराष्ट्राच्या राजकारणात त्याचा सगळ्यात जास्त तोटा एकनाथ शिंदे आणि अजितदादांना कसा बसू शकतो समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल तर सुरुवात करूयात ती म्हणजे नेमके दावे काय केले जात होते इथंपासून काही महिन्यांपूर्वी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडली या निवडणुकीपूर्वीच नितीश कुमार पलटी मारतील अशा चर्चा सुरू झाल्या होत्या नितीश आणि चंद्राबाबू नायडू हे दोन्ही एनडीएचे मित्र पक्ष पलटी मारतील आणि पर्यायाने केंद्रातलं एनडीएच सरकार अल्पमतात जाईल हीच संधी साधून इंडिया आघाडी बडा धमाका करेल अशा चर्चा रंगू लागल्या होत्या याच अर्थाचा दावा संजय राऊतांनी सुद्धा केला होता मोदींनी वयाची पंच्याहत्तरी पूर्ण केल्यानंतर देखील असेच दावे करण्यात येत होते अर्थात यापैकी काहीच झालं नसलं तरी या, तर या सर्व चर्चांची शेवटची भिस्त होती ती बिहार इलेक्शनवर बिहार इलेक्शन मध्ये भाजपला कमी जागा मिळाल्या तर नितीश कुमार पलटी मारणार अशा चर्चा जोर धरत होत्या नितीश कुमारांनी पलटी मारली तर त्यांना थेट पंतप्रधान पदाचं आश्वासन देऊन इंडिया आघाडी मोठी खेळी करेल असेही दावे केले जात होते अर्थात त्याचसाठी नितीश कुमारांसह तेजस्वी यादव यांच्याकडे मोठ्या संख्याबळाची आवश्यकता होती पण सध्याच्या निकालात असा कोणता स्कोप नसल्याचं दिसून येते भाजपनं नितीश कुमारांच्या जेडीयू पेक्षा अधिक जागांवर आघाडी घेतलीये साहजिकच नितीश कुमारांना मुख्यमंत्रीपद नाही दिलं तरी सुद्धा नितीश कुमारांसमोर दुसरा कोणताच पर्याय नाहीये हे स्पष्ट दिसतं काहीही झालं तरी सुद्धा नितीश कुमारांची पलटी बसत नाही आणि हीच गोष्ट अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी अडचणीची ठरते आता नेमकी कशी तर सुरुवात करूयात केंद्रातल्या संख्याबळाच्या आकडेवारीपासून तर भाजपच्या केंद्रात दोनशे चाळीस जागा आहेत त्यापाठोपाठ चंद्रबाबू नायडूंकडे सोळा आणि नितीश कुमारांकडे बारा जागा आहेत त्यानंतरचा जा तिसरा घटक पक्ष म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा उल्लेख केला जातो समजा बिहारचा निकाल उलटा लागला असता आणि नितीश कुमारांनी पलटी मारली असती पण या पलटीमुळे केंद्रातली सत्ता कायम राहिली असती तर या समीकरणांमध्ये तिसऱ्या क्रमांकाची शिवसेना दुसऱ्या क्रमांकाचा घटक पक्ष झाली असती आणि मित्र पक्षांना सत्ता ही कायम ठेवण्यासाठी टिकवून ठेवण्याची वेळ मोदींवर आली असती साहजिकच या समीकरणात एकनाथ शिंदे यांचं मूल्य वाढलं असतं आणि वाढलेल्या मूल्याचा आधार घेऊनच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा आपला दावा अजून भक्कम केला असता नरेटिवच्या पातळीवर जर बोलायचं झालं तर नितीश कुमारांच्या पलटीमुळं मित्रपक्ष कधीही सोडून जाऊ शकतात या नरेटिव्ह मित्रपक्षांना ताकद देण्याचा कार्यक्रम भाजपला इच्छाशक्ती नसताना सुद्धा करावा लागला असता आता या समीकरणांमध्ये अजित पवारांचं बळ कसं वाढलं असतं ते सुद्धा समजून घ्यायला हवं कारण अजितदादांचा फक्त एकच खासदार आहे अर्थात अजितदादांकडे एक खासदार असला तरी सुद्धा शरद पवारांचे आठ खासदार या समीकरणांमध्ये आपल्या मागे उभा करण्याची ताकद कर दादांमध्ये कदाचित हीच समीकरण ओळखून शरद असते आणि आपल्या खासदारांचा पाठिंबा अजितदादांकडे जमा केला असता अजित पवार मुख्यमंत्री होतात म्हणून शरद पवारांनी केंद्रामध्ये मोदी सरकारला पाठिंबा जाहीर केला अशा एका वाक्यात या निर्णयाचं समर्थन केलं गेलं असतं अर्थात या सगळ्या जरतरच्या गोष्टी होत्या पण नितीशकुमारांना पलटी मारायचा चान्स मिळाला असता तशा जागा आल्या असत्या तर या जर तर मध्ये एकनाथ शिंदे आणि अजित दादांचे चान्सेस वाढत होते आता मात्र ही शक्यता संपुष्टात आली आहे भाजप बिहारमध्ये क्रमांक एक चा पक्ष झाल्यानं नितीशकुमार कुमार जैसे ते राहतील उलट पक्षी बिहार मधल्या कुबड्या दूर करण्याचा कार्यक्रम पुढच्या पाच वर्षात कदाचित आखलेला आपल्याला दिसून येईल पण हे सगळं झालं संख्याबळाच्या पातीवर नरेटिव्हच्या पातळीवर सुद्धा हा निकाल अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणणार आहे कसा तर भाजपसोबत जाण्याशिवाय पर्याय नाही हेच या निकालातनं सिद्ध झालेलं दिसतं लाडक्या बहिणींचं नरेटिव्ह बिहारमध्ये सुद्धा सेट झालं वोट चोरीचे आरोप होत असले तरी निवडणुका लढण्यात भाजप सध्या क्रमांक एक वर असल्याचं दिसतं केंद्रीय सत्तेचा वापर भाजप प्रामुख्यानं बिग बजेटच्या लोकप्रिय योजना अंमलात आणण्यासाठी करताना दिसून येतं केंद्राचा पाठिंबा नसता तर एकट्या नितीश कुमारांना राज्याच्या अवलंबून राहत लाडक्या बहिणींसाठी स्कीम आणता आली नसती ही वस्तुस्थिती आहे आज महाविकास आघाडीचं सरकार असतं तर केंद्राच्या पाठबळाशिवाय राज्यात लाडकी बहीण योजना कायम ठेवणं कठीण गेलं असतं थोडक्यात भाजपच क्रमांक एक असून भाजपसोबत गेलो तरच फायदा हे मित्र पक्षांमध्ये समीकरण पक्क झालेलं आहे याचा भाजपला होणारा पहिला फायदा म्हणजे जागा वाटपांच्या गणितात आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये बिहारच्या निकालांचा आधार घेऊन भाजप एकटं लढू शकतं अर्थात तशी तयारी भाजपने केलेलीच आहे पण अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा हट्ट हा युतीतून लढण्याचा आहे अशा वेळी भाजप एकतर भाजपला वाटेल तेवढ्याच जागा देऊन युती धर्म निभावू शकतो किंवा स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवू शकतो थोडक्यात जे काही होईल ते भाजपच्या मर्जीने होईल पण इथेच जर का नितीश कुमारांचा फॅक्टर महत्वाचा ठरला असता नितीश कुमारांमुळे भाजपची सत्ता आली असं वातावरण तयार झालं असतं तर मात्र शिंदे आणि अजित पवार यांना जागा वाटपात आपलं महत्व टिकवून ठेवता आलं असतं तिथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे लोकसभेच्या निकालानंतर भाजप बॅकफुटवर होत पण याच दरम्यान हरियाणाच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या ज्यात भाजपने विजय खेचून आणला हरियाणाचा विजय भाजपच्या केडरला बूस्ट करणारा ठरला ज्याचा परिणाम महाराष्ट्राच्या विधानसभेवर सुद्धा झाला अर्थात हीच गोष्ट बिहारच्या निकालाने होऊ शकते बिहारचे निकाल सुद्धा वनसाइड आल्यानं या निकालामुळं अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांची बार्गेनिंग पॉवर संपुष्टात येताना दिसेल भाजप जो आकडा सांगतं त्या आकड्यावरती मान्य करत भाजपसोबत लढणं किंवा पराभवाला सामोरं जाणं हे नरेटिव्ह उभं राहताना दिसेल अर्थात अशा प्रकारची राजकीय आत्महत्या दोन्ही मित्रपक्ष करून घेणार नाही आणि भाजप जो आकडा सांगतो त्या आकड्यावर लढण्यासाठी तयार होताना दिसतील थोडक्यात काय तर भाजपची कोंडी झाल्यास स्वतःचं राजकीय महत्व वाढवण्याचा चान्स एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांकडनं बिहारच्या निकालामुळं हिरावून घेतला गेलाय याशिवाय भाजप एक प्रकारे एक हाती सत्तेत येत आहे ते पाहता काहीही करून भाजपला सोडायचं नाही भाजपच्या विरोधात गेलो तर धुळदान उडल्याशिवाय राहणार नाही हे सुद्धा या निकालातनं त्या दोघांना दाखवणारं ठरलंय आता त्यामुळेच बिहारच्या या निकालामुळं शिंदे आणि अजितदादांना दणका बसणार असं आपल्याला म्हणता येतं तुम्हाला या सगळ्या निकालांबाबत काय वाटतं बिहारच्या निकालांचा परिणाम महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती होईल का शिंदे आणि अजितदादांचं काय होईल याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी भिडूला सबस्क्राईब करा